म्हणून जन्माला आलो, पण हिंदू म्हणून मी मरणार नाही. या धर्माने आम्हाला माणसासारखी वागणूक दिली नाही, त्यातूनच बाहेर पडून माणुसकी असणाऱ्या धर्मामध्ये जायचं आहे. त्यासाठीच बाबासाहेबांनी इस्लाम, ख्रिश्चन धर्मामध्ये जाण्याचा विचार केला होता. याबद्दल बऱ्याच चर्चा होतात. मात्र बाबासाहेबांनी आपल्या अनुयायांसोबत शीख धर्मात जायचं होतं, त्यासाठी बाबासाहेबांनी सगळी तयारी केली होती, हे आपल्याला माहिती आहे का? तर चला तर आपण समजून घेऊया नेमकं याचा संपूर्ण इतिहास काय, नेमकं घडलं काय होतं, तेही अगदी सोप्या आणि सहज भाषेमध्ये. नमस्कार, मी ॲडव्होकेट सौरभ. 13 ऑक्टोबर 1935 रोजी दलित वर्गाच्या परिषदेमध्ये दुर्दैवाने आपण हिंदू अस्पृश्य म्हणून जन्माला आलो. त्यानंतर 13 व 14 एप्रिल रोजी बाबासाहेबांनी अमृतसर येथे झालेल्या शीख मिशन परिषदेला संबोधित केले. हिंदू धर्माचा त्याग करण्याचा आपला हेतू त्यांनी येथे स्पष्टपणे प्रकर्षाने बोलून दाखवला. तर 15 मे 1936 रोजी बाबासाहेबांनी ॲनिलेशन ऑफ कास्टमध्ये संपूर्ण वादाच्या परिचयासह भाषण प्रकाशित केले. त्यात ते स्पष्टपणे असं म्हणतात की हिंदूप्रमाणे बिगर हिंदूमध्ये देखील जाती आहेत, पण मुख्य गोष्ट म्हणजे हिंदूप्रमाणे त्यामध्ये जातीचं महत्त्व नाही. यात ते शीख धर्माचे उत्तम उदाहरण देतात. एखादा व्यक्ती जेव्हा सांगतो की मी शीख आहे, तेव्हा त्याला हे विचारले जात नाही की तू जाट आहे की रोडा, मजबी आहे का रामदासी. पण त्या उलट हिंदू धर्मामध्ये हिंदू असणे हे उत्तर कधीच समाधानकारक नसते, तर तुम्हाला त्याची जात जाणून घ्यावी लागते. कारण हिंदूमध्ये जात जाणून घेतल्याशिवाय त्याचा सामाजिक प्रकार नेमकं कोणता आहे हे ठरत नाही. 1936मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचे पुत्र यशवंतराव आणि पुतण्या यांना हरिमंदर साहेब संकुलात पाठवले होते, जिथे ते परिस्थितीचे निरीक्षण करण्यासाठी आणि शीख नेत्यांना भेटण्यासाठी तब्बल 1.5 महिना राहिले. 24 जुलै 1936 रोजी the times of इंडियाने डॉक्टर आंबेडकरांना शीख धर्म का निवडला याचे वृत्त आपण जर बघितले तर जर त्यात म्हणलं आहे, जर दलित वर्ग इस्लाम किंवा ख्रिश्चन धर्मात सामील झाला तर ते हिंदू संस्कृतीतून संपूर्ण बाहेर पडतील. त्या उलट मात्र दुसरीकडे जर ते शीख झाले तर ते हिंदू संस्कृतीचाच भाग राहतील, त्याच वातावरणात राहून तेथून ते बाहेर जाणार नाही. आणि तसेच धर्मांतराचे संपूर्ण देशावर काय परिणाम होतील हे लक्षात ठेवण्यासारखे होते. म्हणूनच इस्लाम किंवा ख्रिश्चन धर्मात धर्मांतर केल्याने दलित वर्गाचे राष्ट्रीयकरण होईल आणि जर ते इस्लाम धर्म स्वीकारतील तर मुस्लिमांची संख्या दुप्पट होईल आणि मुस्लिम वर्चस्वाचा धोका देखील वास्तवात येईल.
जर त्या उलट त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला तर ख्रिश्चनांची संख्यात्मक संख्या 5 ते 6 कोटी होईल. त्यामुळे देशावरील इंग्रजांची पकड आहे ती अधिक मजबूत होण्यास मदत होईल. आणि दुसरीकडे जर त्यांनी शीख धर्म स्वीकारला तर ते देशाच्या भवितव्याला हानी पोचणार नाहीत, तर देशाच्या भवितव्याला मदतच करतील. त्यांचे राष्ट्रीयकरण होणार नाही, उलट ते देशाच्या राजकीय प्रगतीला मदत करतील. अशा प्रकारे जर दलित वर्गाला त्यांचा धर्म बदलायचा असेल तर त्यांनी शीख धर्म स्वीकारावा, हे देशाच्या हितामध्ये आहे, असं सर्व वृत्त ते आहे. तेव्हाच एप्रिल 1936मध्ये बाबासाहेबांनी शीख मिशनच्या परिषदेसाठी अमृतसरला गेले होते. त्यांनी मोठ्या जमावासमोर समूहाला संबोधित केले. यावेळी केरळमधील काही दलित बांधवांनी शीख धर्म स्वीकारला देखील. डॉक्टर बाबासाहेबांनी गटाला सांगितले की त्यांनी हिंदू धर्माचा त्याग करण्याचा निर्णय घेतला आहे, परंतु अद्याप आपण कुठे जायचं याचा निर्णय मात्र झालेला नाही. शिखांची राजकीय क्रांती गुरु नानक यांच्या नेतृत्वाखाली धार्मिक आणि सामाजिक क्रांतीपूर्वी झालेली होती. महाराष्ट्रातील भक्ती चळवळीच्या सुधारणा म्हणून बाबासाहेबांनी हे पाहिले. त्या उलट शीख धर्म क्रांतिकारी होता. बाबासाहेबांचा असा युक्तिवाद होता की मनाची मुक्तता सामाजिक आणि राजकीय क्रांतीपूर्वी झाली पाहिजे. राजकीय क्रांती नेहमीच सामाजिक आणि धार्मिक क्रांतीपूर्वी होणं गरजेचं आहे. त्यातूनच 1939मध्ये बैसाखीच्या दिवशी बाबासाहेबांनी अमृतसरमध्ये झालेल्या अखिल भारतीय शीख मिशन परिषदेत त्यांच्या अनुयायांसह पगडी घालून त्यामध्ये सहभाग नोंदवलेला आपल्याला दिसतो. त्यानंतर बाबासाहेब आणि शीख नेते मास्टर तारासिंग यांच्यात काही संघर्ष निर्माण झाला, ज्यांना बाबासाहेबांच्या राजकीय प्रभावाची भीती होती. धर्मांतर झाल्यास अस्पृश्यांची मोठी संख्या सध्याच्या शीख धर्मावरती परिणाम करेल आणि तारासिंग यांना भीती होती की बाबासाहेब स्वतः पंथांचे नेते बनतील. यातूनच शीख धर्माकडे बाबासाहेबांचा ओढा येथूनच कमी होऊन संपुष्टात यायला सुरुवात झाली. तर ती नेमकं कशी झाली तर ते आता आपण बघूया. याचे एक कारण म्हणजे निसंशयपणे शीख धर्मातच अस्पृश्यतेच्या अस्तित्वाची जाणीव होती. तत्वतः समतावादी असला तरी प्रत्यक्षात दलित शिखांनी मजहबी शीख किंवा काही प्रकरणामध्ये रविदासी म्हणून त्यांची वेगळी ओळख कुठेतरी कायम ठेवली होती आणि त्या वेगळ्या पद्धतीने वागवले गेले.
अशा प्रकारे शीख धर्मात एक प्रकारचं चुकीचं वेगळेपण होतं. सामाजिक पातळीवर पंजाबमधील दलित शीख भूमिहीन राहिले. ते शेतमजूर म्हणून जमीनदार जाट शिखांच्या प्रबळ समुदायाच्या अधीन राहिले, त्यांच्या नेहमी खाली राहिले आणि हिंदू संस्कृतीचा भाग असल्यामुळे सामाजिक चुकीची जी उतरंड हिंदू धर्मामध्ये आहे ती शीख धर्मातही ही तिथूनच आली असावी हे मात्र त्यांना जाणवलं. आणि त्या उलट मात्र बौद्ध धर्म बाबासाहेबांना अधिक अधिक वेगळा वाटू लागला होता. शीख धर्माप्रमाणे तो भारतीय होता, परदेशी नव्हता. तो राष्ट्राचे विभाजन न करता किंवा मुस्लिमांना वर्चस्व किंवा ब्रिटिश वसाहतवाद्यांना सत्तेची अधिक सातत्य देणारा नव्हता. आणि महत्त्वाचं म्हणजे एक प्रकारचा बुद्धिवादही देऊ शकत होता. तो शीख धर्माला पूर्णपणे अनुकूल नव्हता. बाबासाहेब निसंशयपणे बुद्धांनी इतक्या सातत्याने मांडलेल्या त्या थीमने पूर्णपणे आकर्षित झाले होते की अनुभव आणि तर्कशुद्धतेच्या आधारे एखाद्याने स्वतःसाठी निर्णय घ्यावा, अत्तदीप भव, तू स्वतः स्वयंप्रकाशित हो, अशा प्रकारे बौद्ध धर्माचे आकर्षण एक प्रकारे बाबासाहेबांना होते. बौद्ध धर्माचे मजबूत आणि अधिक टिकाऊ होता हे सिद्ध होत होते. बौद्ध धर्म शीख धर्मा इतके मर्यादित सामुदायिक आधार देऊ शकला नाही, परंतु तो एक असा धर्म होता जो बाबासाहेब स्वतःहून घडवू शकत होते. दलितांच्या आध्यात्मिक आणि नैतिक गरजेनुसार तो घडवू शकला जात होता. शीख धर्माची आधीच एक निश्चित धार्मिक पदानुक्रम म्हणजे घटनाक्रम होता. त्याच्या अधीन बाबासाहेब व त्यांचे अनुयायी कितीही मजबूत आणि दृढनिश्चयी नेत्याच्या माध्यमातून गेले असते तरी ते अधीनस्थ राहिले असते याची शक्यता दाट होती आणि बाबासाहेबांना देखील याचं संपूर्ण आकलन आलेलं होतं. त्यामुळे धार्मिक समानता आणि न्याय सामाजिक बदलासाठी प्रभावी मार्ग म्हणून बाबासाहेब म्हणतात की बौद्ध धर्म मला प्रज्ञा शिकवतो, तो मला अंधश्रद्धा शिकवत नाही, तो मला प्रज्ञा, करुणा, समता ही तत्व शिकवतो. मनुष्याच्या चांगल्या आणि सुखी जीवनाला याची आवश्यकता असते. यातूनच अखेर बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर, 13 ऑक्टोबर आपल्याला माहिती आहे, 14 ऑक्टोबर 1956 रोजी हा बौद्ध धर्म स्वीकारला. ही माहिती आपल्याला कशी वाटली ते अवश्य.